बघा मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवताना आपली ही योगपट्टी पण सेम आहे, समोरासमोर आहे आणि न कळत आपण किती लक्ष दिलं तरी न कळत आपल्या हातून एखादी चूक होते का ही आपली पट्टी जास्त होते, म्हणजे ही किंवा ही पट्टी दोन्हीतून एक पट्टी जास्त होते. त्याच्यासाठी काय करायचं बघा, ही इथली शिलाई काढून घ्यायची. ब्लाऊज शिवून झाल्यावर अशी एक पट्टी जास्त होत असेल ना, काय करायचं, ही शिलाई काढून घ्यायची. इथली ही शिलाई काढायची, आपण जी वरती दाब शिलाई मारलेली असते ना पायपिन पट्टीला, ती काढून घ्यायची. या दोन्ही शिलाई काढून घ्यायच्या, वरची पण ना खालची पण. ही सिंगल शिलाई असते ना, ही काढून घ्यायची दोन्ही, वरची आणि खालची. आणि नंतर मग काय करायचं, हा भाग जेवढा कमी जास्त निघतो ना, इथून हे सारखं ठेवून घ्यायचं, जेवढा भाग जास्त निघतो निघतो बघा हा एवढा आता बरोबर झाली. आता एवढा भाग जास्त निघाला ना, परत शिलाई मारून घ्यायची. ही अशी इथे शिलाई मारायची. बघा ही शिलाई मारली, ही पट्टी आत घेतली. आता आपल्या ह्या दोन्ही पट्ट्या आता आपल्या ह्या दोन्ही पट्ट्या सारख्या आल्या बघा.